मी शिल्पा मोहन राऊत. आज गेले 30, 25-30 वर्ष तरी प्रभाग म्हणजे रावेत, किवळे, मामुर्डी, विकासनगर हे बरेच मागे आहेत. नगरपालिकेत जाऊनही आजपर्यंत मागेच आहेत. आणि आज मी फॉर्म यासाठी भरला की आपल्या प्रभागाचा विकास व्हावा जास्तीत जास्त करून. त्या प्रभागात अशा काहीच सोयी नाही आहेत की त्या सोयी मी करून आणून माझ्या या निश्चय आहे, त्यासाठी मी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि तो अर्ज भरून मला खूप आनंद होत आहे.
काय भावना होत्या आज अर्ज भरताना? कोणत्या समस्या डोळ्यासमोर होत्या प्रभागातल्या?
प्रभागातल्या समस्या म्हणजे रस्ता, पाणी, परत लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन नाहीये, वृद्ध म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी म्हणजे आपले ते कट्टे नाहीयेत. बऱ्याच अशा सोयी आहेत की त्या नाहीच आहेत. रावेतमध्ये बऱ्याचपैकी आहे, पण विकासनगर, मामुर्डी या भागात अजून काही बऱ्याच सोयी म्हणजे नाहीच आहेत. रस्त्याचे, लेडीजचे पण म्हणजे लेडीजला असं मोकळेपणाने कुठे जाता येत नाही.
अद्याप अजूनही भाजपने कोणाला एबी फॉर्म दिलेला नाही किंवा कोणत्या पक्षाने देखील कोणाला एबी फॉर्म दिलेला नाही. सध्या सगळे उमेदवार जे आहेत ते गुलदस्त्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. काय मनात धाकधूक आहे?
धाकधूक आहे आता भाजपच्या आता वरून वरिष्ठांकडून जे आदेश येतील त्यानुसार.
उद्या जर यदा कदाचित समजा आपल्याला एबी फॉर्म नाही मिळाला तर निवडणुकीच्या रिंगणामध्ये तुम्ही असणार का? कारण तुम्ही जे विकासाचे मुद्दे मांडताय ते मांडण्यासाठी उद्या शायद तुम्ही नसलात तर उमेदवार नगरसेवक नसेल.
नाही, जर उद्या उमेदवारी नाही भेटली तर मी अपक्ष उभे राहणार आणि उमेदवारी अर्ज हे करणार. म्हणजे माझी इच्छा आहे की आपला प्रभाग सुधारावा यासाठी मी उमेदवारी अपक्ष का होईना पण मी पुढे जाणार आहे.
म्हणजे प्रभागाच्या विकासाची कास तुम्ही हातात धरलेली आहे.
हो.
काय असे कोणते मुद्दे असणार आहेत की त्यावेळेस थेट, कारण शेवटी मैत्रीपूर्ण लढत म्हणलं तरी महायुती आज फुटलेली आहे, वेगवेगळे पक्ष उमेदवार अपोजिट आहेत, आरोप प्रत्यारोप चालणार आहेत.
हो.
काय कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीच्या रिंगणाला आता पाहताय आज उमेदवारी अर्ज भरल्यानंतर?
तर ते एवढं काही नाही सांगू शकत मी.